अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या तीन तरापा महसूल प्रशासनानं केल्या नष्ट. पंढरपूर उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, तहसीलदार पंढरपूर सचिन लंगोटे यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक 26 मार्च रोजी गोपाळपूर नजीकच्या चंद्रभागा नदीपात्रामध्ये गोपाळपूर असबेमळा इथं असणाऱ्या ओढ्यामधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या तीन थर्माकॉल तरापा नष्ट करण्यात आलेल्या आहेत. या कारवाईमध्ये मंडळ अधिकारी पंकज राठोड, संतोष सुरवसे, ग्राम महसूल अधिकारी साईनाथ अडगटाळे, अनिल बागल, सरताज मुजावर, गणेश पिसे, रविकिरण लोखंडे लोकरे, तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.